नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण योजना दूत संदर्भात एक अपडेट आलेलं आहे, ते अपडेट आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, तुम्ही जर चॅनलवर आमच्या नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया. शासनाच्या विविध योजनाची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ह्या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात पण येत आहेत. आता महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबवण्यात येत आहेत. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक पाच लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण पन्नास हजार योजना दूतची सहा महिन्यासाठी निवड केली जाणार आहे. आता ह्या योजना दूत दरमहा दहा हजार रुपये मानधन देखील दिलं जाणार आहे. ह्या योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनाबाबत नागरिकांना माहिती देखील देतील. तर या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ. ह्या योजनेसाठी कुठं अर्ज करायचा, कुठे कागदपत्र तुम्हाला भरायचे आणि याच्यासाठी कोण पात्र असणार आहेत, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला हे कागदपत्र कसे जमा करायचे आहेत आणि कुठे कुठल्या संकेतस्थळावर हे तुम्हाला भरायचे आहे आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हाला जे आवश्यक ते कागदपत्रे लागणार आहेत ते आहे मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमसाठी केलेला ऑनलाईन अर्ज लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरं जे कार्ड लागेल ते आधार कार्ड लागेल. त्यानंतर पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुरावा दाखलाचे कागदपत्र किंवा प्रमाणपत्र हे देखील याच्यासाठी लागणार आहेत. किंवा आदिवासीचा दाखला, जर तुमचं आदिवासीचा दाखला असेल तर तो देखील याला लागणार आहे, किंवा सक्षम यंत्रणा दिलेला असेल तो तरी तोही चालेल. उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा पण लागणार आहे. त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. त्यानंतर सातवं हमीपत्र, ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील नियुक्तीवेळी सादर करण्यात येणार आवश्यक आहे, त्यामुळे तुम्हाला हमीपत्र पण लागणार आहे. आणि अर्ज अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे ती तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस असणार आहे. आणि अर्ज कुठं कराल तर तुम्हाला जे संकेतस्थळाचे आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊ, त्या लिंकवर तुम्ही अर्ज करू शकता. आता याच्यासाठी जे असणार आहे पात्रता कोण असणार आहे, तर पात्र याच्यासाठी जे असणार आहे ते आहे ह्या योजनेसाठी सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार अठरा ते पस्तीस वयोगटातला असावा. दुसरा, उमेदवार कोणत्याही शाखेच्या पदवीधर असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे महाराष्ट्राचे आदिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्यानंतर अद्ययावत मोबाईल स्मार्टफोन त्याच्याकडे असणं आवश्यक आहे आणि आधार संलग्न बँक खाते देखील त्याला असणे आवश्यक आहे. तर म्हणजे अशा प्रकारे पात्रता ह्या योजनेसाठी असे व्यक्तीचे डॉक्युमेंट तुम्हाला दिले द्यावे लागणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.